वळूयात पुढच्या महत्त्वाच्या राजकीय बातमीकडे. मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सरकार दरबारी हालचाली सुरू झालेल्या आहेत. मुंबईत आज मराठा आंदोलकांसोबत सरकारच्या दिवसभर बैठका होणार असल्याची सुद्धा माहिती मिळतेय. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली दुपारी 4 वाजता ही मुख्य बैठक होणार आहे. 24 जानेवारी रोजी मुंबईत मराठा आंदोलक धडक देणार आहेत. त्याआधी तोडगा काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. दरम्यान मनोज जरांगे या बैठकीला जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र सरकारनं आजच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा असं आवाहन सुद्धा जरांगे यांनी केलंय.
त्यामुळं शासकीय बैठक ही ती आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ते, असं आम्ही OSD साहेबाकडं त्यांच्या सांगितलं आहे. नसतं मग इथंही होऊ शकतं विषयद्वारे. मला समाजासमोर करायचं, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर. आता तिथं काय मला ते मुंबईला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का? माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं, मग ते मुंबईत असू नाही तर अंतरवलीत असू.